त्या लूकची खूप चर्चा झाली. म्हणजे सगळे विचारत असतील तुला की काय करते, कशासाठी आहे वगैरे.
हो.
तर अर्थात त्या चित्रपटासाठी तो लूक केला आणि ते सगळं.
हो.
पण त्या लूकमध्ये ती भूमिका करणं काय खरंच गरज होती का? काय एक्झॅक्टली काय होतं तो लूक करण्यामागचा हेतू?
आता जेव्हा मी थोडीशी आम्ही फिल्म बघितली बऱ्याच आम्ही जे कलाकार होते थोडासा एक पहिला एडिट बघितलं त्या फिल्मचा आणि ते बघितल्यानंतर मला असं झालं की हो, गरज होती. म्हणजे केस किती बदलू शकतात एखादं पात्र असं झालं ते.
राइट.
आणि मी खरं तर ते असं नव्हतं की हो, हो, नाही घ्यायची रिस्क म्हणून घेतली असं नव्हतं ते. ते पात्र खरंच तितकं चांगलं आहे आणि ते उत्तम लिहिलं गेलं होतं पेपरवर.
हं.
तर त्यामुळे त्याच्यासाठी मला असं वाटलं की इतकं महत्त्व का देतो केसांना, की लांब आहेत मग ते नाही कापले पाहिजेत.
हं.
Okay, you are an actor आणि या गोष्टी अनुषंगाने येतातच की तुम्हाला तुमच्यात हां.
तू विगही लावू शकली असती, पण तो तू निर्णय.
पण मला वीग त्याचा प्रॉब्लेम असा होता की साधा सोप्पा, की मला केसांमध्ये हात घालण्याची खूप सवय आहे. तर तो जर मी हात घातला असता विगमध्ये आणि तो हलला असता 50 वेळा, तर ते मला माझ्या डोक्याला तो थोडंसं त्रास झाला असता.
राइट, राइट.